मालेगाव तालुका पोलिस निरीक्षक प्रितम चौधरी यांची मोठी कारवाई. मेंढी चोरी प्रकरणाचा तपास करताना उघड झाला मोठा पर्दाफाश. मोटरसायकल चोरांची टोळी जाळ्यात, तब्बल दहा दुचाकी जप्त. मालेगाव तालुका पोलिसांनी एकाच वेळी मेंढी चोरी आणि मोटरसायकल चोरीच्या टोळीचा छडा लावत मोठी कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या धडाकेबाज कारवाईत दहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून तिघा चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. प्रकरणाची सुरुवात गुन्हा क्रमांक पाचशे अडोतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे तीन अंतर्गत एका मेंढपाळाची मेंढी चोरी झाल्याचा गुन्हा नोंदविण्यात आला होता. या प्रकरणात सागर दादाजी मोरे आणि समाधान दिलीप मोरे यांच्यावर संशय होता. गुप्त माहितीवरून तपास सुरू. पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी यांना मिळालेल्या माहितीवरून विशेष पथकानं सागर मोरेला अटक केली आणि चौकशी केली. चौकशीत गुन्ह्यात वापरलेली एम एच अठरा बी वाय नव्याण्णव शून्य पाच क्रमांकाची मोटरसायकल जप्त करण्यात आली. चौकशीत उघड झालेली धक्कादायक माहिती. सागर मोरेनं चौकशीत मालेगाव, चांदवड, जायखेडा, सा खाकुडी आणि वडनेर परिसरातून एकूण दहा मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. तपास अधिक खोलवर केला असता समाधान दिलीप मोरे आणि समीर खान, जाकीर खान हे त्याचे साथीदार असल्याचंही निष्पन्न झालं. कायदेशीर कारवाई. तिघा आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ आणि तीनशे एकतीस चार अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांना न्यायालयात हजर करताच पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस दलाचं कौतुक. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत असून पोलीस दलाच्या जलद आणि प्रभावी कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. मच्छिंद्र साळुंके, निफाड तालुका प्रतिनिधी, नाशिक खबर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.